आपल्या आई-वडिलांचे स्वप्न पूर्ण व्हावे हा बहुतांश मुलामुलींचा ध्यास असतो. हाच ध्यास मिळवला आहे उल्हासनगर जवळील आशेळे गावच्या ऋतिका कृष्णा कडू हिने. तलाठी परीक्षेत तिने यश संपादन केलं आहे. तलाठी परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून यात ऋतिकाला सामान्यीकृत गुण एकशे सत्याहत्तर पॉईंट सत्याहत्तर मिळाले आहे. त्याच अनुषंगाने आज आगरी सेना तालुका प्रमुख जितेंद्र जोशी आणि त्यांचे सहकारी यांनी घरी जाऊन पुष्पगुच्छ व शॉल देऊन सन्मान करून पुढील भविष्य वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. चला तर पाहूया याविषयी अधिक माहिती. Abasaheb Waghmare, Maharashtra news network.
नमस्कार मित्र हो, आज आम्ही समस्त आगरी सेना सदस्य सदस्य आमचे आगरी सेना तालुका उल्हासनगर तालुका प्रमुख माननीय श्री श्री जितेंद्र जोशी साहेब, अंबरनाथ तालुका प्रमुख माननीय श्री बलिरामजी जोशी साहेब, तसेच नितीन कडू साहेब, सुनील म्हात्रे साहेब, विक्रांत कडू साहेब, उमेश जोशी आणि मी स्वतः प्रमोद नाथा जोशी. आज आम्ही इथे कल्याण तालुक्यातील अंबा आशेळेगाव येथे उपस्थित राहिलो आहोत. आणि उपस्थित राहण्याचं कारण म्हणजे आमच्या आगरी समाजाची रत्न, आमची आगरी हिरकन्या कुमारी ऋतिका कृष्णा कडू ह्या युवकीने आपल्या जी आमच्या पूर्व एक म्हण होती चूल आणि मूल, ह्या चूल आणि मूलच्या दंतकथेला मात देऊन ती आज शासकीय कार्यकारिणीत तलाठी या क्षेत्रात उत्तीर्ण झाली आहे. आणि खरं सांगता मित्र मित्र हो, तिचं हवे तेवढे कौतुक करावे कमी, कारण या सर्व अडचणींना मात देऊन तिने त्या सर्व प्रश्न प्रश्नावलीला सोडवून आज ती उत्तीर्ण झाली आहे. तर खरंच आमची आगरी समाजाची मान ही तिने उंचावली आहे, त्याबद्दल तिचा आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो. तसेच त्यांचे तिच्यासोबत तिचे पाल्य आहेत, त्यांनीही तिला योग्य ते सहकार्य केले, त्याबद्दल त्यांचाही आभार. तसेच तिची गुरु गुरुवरी असतील ज्यांनी तिला ह्या क्षेत्रात पुढे जाण्याची मार्गदर्शन केले असेल, त्यांचाही खूप आभारी आहोत. आणि तिने ह्याच प्रकारे पुढे वाटचाल करत राहावी, तिच्या भेटत असलेल्या पूर्ण याच्यामध्ये ती पुढे जात राहावी, हेच आम्ही तिला सदिच्छा देऊन आज तिचं कौतुक करत आहोत. त्याबद्दल खरंच आम्ही मानावं तेवढं कौतुक शब्दात व्यक्त होत नाही आहेत, त्याबद्दल पुन्हा एकदा आम्ही तिचे खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.
अ, सर्वप्रथम तर सर्वांचे आभार की तुम्ही मला वेळात वेळ काढून माझ्यासाठी भेटायला येतात, मला मला शुभेच्छा देतात, तर त्यासाठी मी तुमची खूप खूप ऋणी आहे. माणसाचा जर पाठीचा कणा जर व्यवस्थित नसेल तर माणूस उभा राहू नाही शकत, तो बॅकबोन असतो. तसंच माझे हे बॅकबोन आहेत. जर ह्या माझा कणा व्यवस्थित नसताना तर मी कधीच आयुष्यात उभी राहिले नसते. तर त्यांचेही खूप आभार आहेत की त्यांनी मला खूप आधार दिला आहे. म्हणजे माझ्यासाठी माझा पाठीचा कणा हेच आहेत, माझे आई वडील, माझ्या घरातले. ते माझ्या पाठीमागे म्हणजे जसं मी सांगेल तसे ते म्हणजे माझ्या मागे उभे राहिले. माझ्यावर तेवढा विश्वास दाखवला की चल आपली मुलगी करू शकते, तू जा पुढे. तर त्यांचेही मानावं तेवढे आभार कमी आहेत. जरी मेहनत माझी आहे पण त्याच्या मागे त्यांचीही खूप मेहनत आहे. मी फक्त जाऊन पेपर दिलेत, पण माझ्या मागे त्यांनी किती धावपळ केली आहे, किती खटाटोप केला आहे ते त्यांनाच माहिती. सो आणि बाकी आमच्या परिवाराचे पण तेवढंच त्याच्यामध्ये सहकार्य आहे. माझे शिक्षक, मी ज्या पण क्षेत्रात गेले, शाळेत, कॉलेज, जिथेही क्लास वगैरे केले, तिथं मला म्हणजे नशिबाने शिक्षक पण सगळे चांगलेच भेटले की ज्यांनी मला सहकार्य केलं. म्हणजे कुठंच असं मला कमी भासली नाही की अरे इथं मला चांगलं मार्गदर्शन नाही भेटलं, तिथे मला चांगलं कोणी सांगितलं नाही, असं कुठेच झालं नाही. सगळीकडे मला चांगलंच मार्गदर्शन भेटलं माझ्या नशिबाने. सो माझ्या शिक्षकांचेही मी आभार मानेन आणि त्यासोबत आपल्या सर्व सर्व समाजाचे मी आभार मानेन. आणि एकच सांगेन की आता हळूहळू आपल्या समाजाचे पोरं जात आहेत पुढे, तर त्यांना जाऊ द्या. म्हणजे एक जो आपल्या समाजाबद्दल गैरसमज होता लोकांचा, तो आता हळूहळू दूर होईल की नाही आगरी समाज फक्त मारामारीमध्येच पुढे नाही, तर आता आम्ही सुद्धा शिकतोय, पुढे जातोय, तर तो एक लोकांचा गैरसमज दूर होईल. धन्यवाद.
अ, अतिशय शतप्रतिशत असं ऋतिकाने आपलं वक्तव्य मांडलं आहे. मित्र हो, मी मागे सांगितलं होतं तुम्हाला की जर तुमच्या मुलांमध्ये कॅलिबर आहे, जर टॅलेंट आहे, घेऊ द्या त्यांना भरारी, उडू द्या त्यांना आकाशात, त्यांना येऊ द्या पुढे. आज बघा आपली वैष्णवी, आज आपली ऋतिका आपल्या समाजाचं नाव रोशन करत आहेत आणि काही सहकार्य करत अस करायला लागत असला तर आमची आगरी सेना आपल्यासाठी हजर आहेतच. आणि तसेच मित्र हो, मागेही मी बोललो, आताही बोलतो, एक डायलॉग जो खूप फेमस होत चालला आहे त्याला दुरुस्ती करू नक्की इच्छितो. नाद केला पण वाया नाही गेला. मी इथे म्हणेन, नाद केला अभ्यासाचा, नाद केला इमानदारीचा, नाद केला परिश्रमाचा, नाद केला व्यवसायाचा, आणि बघा तो नाद कसा वाया जातो का. धन्यवाद.